नमस्कार, Nilima Patil's Kitchen Recipesमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहे मस्त असे चमचमीत उडदाचे वडे, गुलगुले आणि भजी. रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. इथे मी उडदाचे वडे करण्यासाठी हे 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे. वडे बनवण्यासाठी इथे मी साल काढलेली उडदाची डाळ वापरलेली आहे. तर आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. 2 ते 3 वेळा पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ धुवून झाल्यानंतर तिला आपल्याला 2 तास पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. डाळ इथे मी 2 तास भिजत घातलेली आहे. वड्यांसोबत खाण्यासाठी इथे आपण दह्याची कढी करून घेणार आहे. तर आपण कढीला चिपेची फोडणी देणार आहे, म्हणून मी इथे दगडाची चीप घेतलेली आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, छोटा तुकडा सुंठ, 4-5 पाकळ्या लसणाच्या, थोडे शेंगदाणे, एक हिरवी मिरची, एक वेलदोडा. हे शेसफूल आहे, याला कढीला या शेसफूलमुळे छान चव येते. 2 मी लवंग घेतलेले आहेत, 2 मिरे घेतलेले आहेत, थोडंसं जिरं घेतलं आहे आणि थोडी शोप घेतलेली आहे. कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, कोथिंबीर. आता आपण कढीचा मसाला करून घेऊयात. तर मिक्सरमध्ये मी हे बेसन पीठ आणि सर्व मसाला टाकून घेतलेला आहे. तो मी अगोदर बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता दही घातलं आहे 1 चमचा. हे सर्व आपण मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून त्याचं मिश्रण तयार करून घेऊ. पातळ असं आपल्याला कढीसाठी हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आपलं हे कढीचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आपण चिपची फोडणी देणार आहे कढीला, त्यामुळे मी ही चिप गॅसवरती अशी गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यावर आता मी कढीचं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. कढीमध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. कढीपत्तासुद्धा याच वेळेला मी इथे घातलेला आहे. आता आपल्याला कढीला उकळी येईपर्यंत कढी सतत हलवायची आहे. मी अगदी एक चिमूटभर इथे हळदसुद्धा कढीमध्ये घातलेली आहे. कढी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आपल्या कढीला इथे उकळी आलेली आहे आणि कढी मी सतत हलवतच राहत आहे. आता आपण कढीला फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे मी चीप भांड्यामध्ये एका काढली आहे आणि त्यावर 1 चमचा तूप घातलेला आहे. तुपावर मी थोडं जिरं आणि मोहरी ती घातलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपलं जिरं मोहरी किती छान असं फुललं गेलेलं आहे. त्यामध्ये मी आपली ही जी उकडलेली कढी होती ती घालून घेतलेली आहे. कढीला मस्त अशी खमंग फोडणी बसलेली आहे आणि कढी छान अशी उकळत आहे. तर पाहू शकता थोड्या वेळाने कढी किती छान आपली मस्त बनून तयार झालेली आहे. जिरंसुद्धा छान तळलं गेलेलं आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात. कढी आपली मस्त अशी बनून तयार झालेली आहे. इथे पाहू शकता कढीची कन्सिस्टन्सी किती छान झालेली आहे. इकडे आपली डाळसुद्धा छान भिजलेली आहे. पाहू शकता डाळ किती छान भिजलेली आहे. डाळीचे मस्त असे तुकडे होत आहे. तर डाळ आपण 2 तास तरी जरी भिजवले तरी आपली डाळ छान अशी भिजते. डाळ आपल्याला आताही अशी स्वच्छ हातावर रगडून धुवून घ्यायची आहे, जेणेकरून आपले वडे नरम होतील. आणि आता डाळ मी ही सर्व धुवून घेऊन निथळत ठेवलेली आहे. डाळ आपल्याला छान अशी निथळून घ्यायची आहे. आता उडदाच्या वड्यांसाठी आपण हा एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत व अर्धा चमचा शोप, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर आता आपण हा सर्व मसाला एकदा असा कोरडा फिरवून घेणार आहोत. मसाला आपला छान असा फिरवून झालेला आहे. आता या मसाल्यातच मी थोडी थोडी अशी उडदाची डाळ घेऊन तीसुद्धा वाटून घेणार आहेत. डाळ आणि मसाला मस्त असा मिक्स झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण सर्व डाळ वाटून घेणार आहोत. ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सर्व डाळ आपली वाटून तयार झालेली आहे. डाळ पाहू शकता वाटलेली किती मस्त आपली डाळ वाटली गेलेली आहे. जास्ती बारीकसुद्धा आपल्याला ही डाळ दळायची नाही आहे. यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालून घेते. भरपूर आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात घातल्यामुळे वड्यांना छान अशी चव येते. आता आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला हे मिश्रण हातानेच एकदम फेटून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाचा कलर बदलेल तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हातानेच असं छान फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे मिश्रण आपलं छान असं हलकं होतं आणि आपले वडे छान तयार होतात. आता आपण भजी करण्यासाठी त्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक काटून घेतलेल्या आहेत, कांदासुद्धा मी इथे कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे. सर्व मी बेसन पिठामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे चांगलं मिश्रण भिजवून घ्यायचं आहे.
हे मिश्रणसुद्धा आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले भजी छान असे कुरकुरीत आणि मस्त असे आतून नरम छान तयार होणार आहेत. तर मिश्रण आपल्याला छान असं हातानेच फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता मिश्रणाची दाटसरपणा किती छान आलेला आहे. इथे आपण आता गुलगुल्यांचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. गूळ आपल्याला पाण्यामध्ये छान असा विरघळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ आणि पाण्याचं आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत. पाणी आपलं छान उकळलं गेलेलं आहे. आपल्याला याचा पाक करायचा नाही आहे. हे पाणी आता मी गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला गुलगुल्यांसाठी वापरायचं आहे. तर इथे मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गुळासाठी एक वाटी गव्हाचं पीठ अगदी अचूक माप आहे. तर आपण गव्हाचं पीठ अगदी थोडं थोडं करून पाण्यामध्ये सोडून याचं असं मिश्रण भिजवून घेणार आहोत. पाहू शकता पूर्ण एक वाटी आपल्याला कणिक इथे लागून गेलेली आहे आणि गुलगुल्यांचं पीठसुद्धा आपलं किती छान असं भिजवून झालेलं आहे. आता आपण हे सर्व असं थोडा वेळ मुरवत ठेवून देऊयात. थोडा वेळ झालेला आहे आणि आता आपण कढई गॅसवरती चढवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे तळण्यासाठी. इकडे आपण एक कागद घेतलेला आहे. मिठाच्या पुडीचा मी इथे कागद घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. वड्याचं थोडंसं मिश्रण आपल्याला हातात घेऊन त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हा गोळा कागदावर ठेवून त्याला अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हाताच्या मधल्या तीन बोटांनी मी असा वड्याला आकार देऊन घेतलेला आहे. छान असा आपला वडा थापला गेलेला आहे. इकडे आपलं तेलसुद्धा तापलं आहे. मी इथे चेक करून पाहिलं आहे तर आपलं तेल छान असं तापलेलं आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला वडा अशा पद्धतीने हातावर कागदाचा काढून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये सोडायचा आहे. इकडे पाहू शकता वडा आपला किती छान असा टम्म फुगलेला आहे. थोडं झाऱ्याने आपल्याला वड्यावरती तेल सोडत जायचं आहे, जेणेकरून आपला वडा दोघंही बाजूंनी एकदम छान असा तळला जाईल. तर पाहू शकता वडा किती मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि कलरही वड्याला किती छान आलेला आहे.
तर हा पहिला एक वडा आपला बनवून तयार झालेला आहे. वड्यामध्ये जर आपण अचूक प्रमाणात मीठ टाकलं तर आपले वडे छान असे फुलतात आणि पहिलाच वडा एकदम मस्त असा तयार होतो फुगून. तर पाहू शकता दुसराही वडा आपला किती छान असा टम्म फुगलेला आहे. अशाच पद्धतीने मी हे सर्व वडे करून घेते आहे. हे वडे गरम गरम खायला खूप छान लागतात आणि कढीसोबत तर त्यांची चव खूपच छान लागते. आषाढ अमावस्या असल्यामुळे मी हा वडे, भजी आणि गुलगुले याचा बेत केलेला होता. तर आपल्याला रेसिपीसाठी थोडासा उशीरच झालेला आहे. पाहू शकता आपले वडे किती छान असे तयार झालेले आहेत. आणि आता आपण गुलगुलेसुद्धा अशाच पद्धतीने थापून तळून घेणार आहोत. तर इथे मी हा गुलगुल्यांच्या पिठाचा सुद्धा एक गोळा हातात घेऊन तो सुद्धा कागदावर असाच थापून घेणार आहे. थोडासा पाण्याचा हात घेऊन हा गुलगुलासुद्धा आपल्याला असा कागदापासून वेगळा करून घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचा आहे. गुलगुल्यांना आपला असा काही आकार येत नाही, कारण तो तेलात सोडत असताना थोडासा असा लांबला जातो. पाहू शकता गुलगुलासुद्धा आपला किती छान असा फुगलेला आहे. यावर सुद्धा आपल्याला वरतून असं थोडं थोडं तेल सोडत जायचं आहे, त्यामुळे आपले गुलगुलेसुद्धा छान मस्त असे दोन्ही बाजूंनी तळले जातील. गुलगुला बनवून आपला छान तयार झालेला आहे. पाहू शकता किती मस्त असा आपला गुलगुला तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण साखरेचे सुद्धा गुलगुले करू शकतो, पण इथे मी गुळाचेच गुलगुले केलेले आहेत. गुळाचे गुलगुले खायला एकदम छान अशी चव लागते. तर आपले सर्व गुलगुले मस्त असे छान टम्म फुगत आहेत. आता आपण भज्यांच्या पिठामध्ये अगदी 2 चिमूट असा सोडा घालून घेणार आहोत आणि भज्यांचं पीठ असं छान हातानेच मिक्स करून घेणार आहोत. इथे मी भजीसुद्धा तेलात हातानेच सोडणार आहेत. या पद्धतीने आपल्याला भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. असे आपण भजी केली तर आपले भजी खूप छान अशी चविष्ट तयार होतात. हिरव्या मिरचीमुळे भज्यांना छान अशी चव येते. पाहू शकता भजी किती छान आपली फुललेली आहेत. आतमध्ये एकदम पोकळ आपली भजी तयार झालेली आहेत. कलरसुद्धा आपल्या भजींना किती छान आलेला आहे.
मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण ही सर्व भजी करून घेणार आहोत. तर हा सगळा स्वयंपाक आपल्याला गरम गरमच खायचा आहे. खूप छान असा हा स्वयंपाक तयार होतो. तर इथे मस्त असे टम्म फुगलेले वडे, गुलगुले आणि भजी, त्यासोबत मस्त अशी छान आंबट कढी, मस्त आपला बेत तयार झालेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.